वारे वारे, हा हा हा. Bye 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 bye.
पांढऱ्याशुभ्र वेशातील बाल वारकरी टाळ मृदुंगाचा गजर गोपाला गोपाला गात पार्क चौकातून परीट समाज बांधवांनी बुधवारी सायंकाळी राष्ट्रसंत गाडगे महाराजांची दिंडी काढून सोलापूरकरांचे लक्ष वेधले. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची सदुसष्टावी पुण्यतिथी सोहळा आणि पाणीवेस येथील संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सदोतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त या दिंडी सोहळ्यानं कीर्तन सप्ताहाला सुरुवात झाली. या सोहळ्यात उपाध्यक्ष सोमनाथ काटकर, खजिनदार किशोर काटकर, सचिव विनोद भोसले, दत्तात्रय काटकर, महेश काटकर, अजिंक्य मोरे, दत्तात्रय दळवी, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा महादेवी घोडके, संदीप भोसले, आकाश मस्के, आकाश तांदळे, राहुल काटकर सहभागी झाले होते.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुक गाडीच्या पुढे घ्या चला. ज्ञानोबा तुकाराम,
ओळी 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 का अंतर
ज्ञानोबा तुकाराम,
टाळकरी अंतर.
जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम.
एका साईडला
पहिलं दोन करा.
मागच्या पुढे या, मागच्या झेंडेवाले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, बा तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम,
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.